राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक आहे. विधानभवनात दुपारी 3 वाजता मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar हे उपस्थित राहतील. राज्य मंत्रिमंडळातील मंत्री या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. त्यामुळे एकंदरीतच दुपारी 3 वाजता आज मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नेमके काय मोठे निर्णय घेतले जातात याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. तर या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्व कॅबिनेट मंत्री उपस्थित असतील. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आज दुपारी 3 वाजता मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच आपण इथं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा तिसरा आठवड्याला सुरुवात झाली असून आपण म्हणजे राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवण्यात आलेली आहे. दुपारी 3 वाजता बैठकीला सुरुवात होईल. विधानभवनामध्ये ही बैठक आयोजन करण्यात आलेली आहे आणि या बैठकीला आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित राहणार आहेत. तसंच आपण बघितलं राज्य मंत्रिमंडळातील नेते देखील या बैठकीला उपस्थित राहणार आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं महत्त्वाचे निर्णय हे घेतले जातील, कारण की अर्थसंकल्प हे सुरू आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा तिसरा आठवडा आणि या देखील आपण बघितलं मोठमोठे जे निर्णय देखील घेण्यात आलेले आहेत आणि त्यावरती महत्त्वाचे निर्णय देखील या बैठकीमध्ये घेण्यात येतील. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या मंत्रिमंडळात नेमके काय मोठे निर्णय घेतले जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.